मस्त हे झोपून राहिले आणि आमचा ससा पाय इकडून तिकडून मस्त असा फिरू लागला निवांत सकाळी सकाळी. एवढा पाऊस चालू होता की भरपूर. उद्या तर गणपती पण बसवते, काय माहिती पाऊसच पडते काय तर. तर मस्त मी आज इथं आलू पोह्याचे कॅटलेट बनवायला घेतले. तर आलू उकडून घेतले सर्वात आधी, तर नंतर मग पोहे घेतले अर्धे वाटी, ते पण धुवून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये कांदा, लसूण, जिरा पावडर, धने पावडर टाकली आणि हे खायला पण खरं मस्त लागतं. एकदा तुम्ही पण ट्राय करून पहा. त्याच्यानंतर मग धने पावडर, जिरं पावडर टाकल्यानंतर लाल तिखट टाकले. मी आधी बनवून पाहिले होते, तर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकली होती, ते पण छान लागते. पण आता मी काही केली नव्हती, तर त्याच्यामुळे मग आता मिरची पावडर टाकली आणि मीठ, हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. मस्त पूर्ण असं ते मिक्स करून घेतलं, सर्वकडे ते मिक्स करून घेतलं आणि आपण हव्या त्या शेपमध्ये त्याला आकार देऊ शकतो. मग मी असे बनवले होते जेणेकरून ते लवकर फ्राय होऊन जातात. फक्त फ्राय करायचे होते, तर कोणी कोणी तळून पण घेते, पण मी काही एवढं तेलकट नव्हतं बनवलं, तर थोडंसं मग फ्राय करूनच घेतले, तरी पण खूप मस्त असे होता. मग मस्त पूर्णपणे हे असे तयार करून घेतले. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. नंतर मग हे त्याच्यामध्ये कॅटलेट टाकून दिले आणि ते टा टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये मग थोडंसं वरूनसुद्धा तेल टाकलं की जेणेकरून ते लवकर असे आसानीसे निघून जातात. मग मस्त असे ते काढून परत दुसरीकडून फ्राय करत होती. असे दहा मिनटातच पूर्ण होऊन जातात ते, दहा पंधरा मिनटातच होऊन जाते, पूर्ण असे तयार होते. पहिले तर आमच्या सश्याला दिला, आमचा ससा पण मस्त खात होता तिकडे आणि त्याच्यानंतर मी पण खा खात होती. एवढे मस्त झाले होते, मस्त गरम गरम पण छान लागतात ते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मुलांना पण देऊ शकतो आपण, हेल्दी राहते. तर मग मस्त असं जेवण केलं.